नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर आपण नवनवीन विषयांचं विश्लेषण करत असतो. तर आपण आज एका नवीन विषयावर बोलणार आहोत. आजचा ट्रेंडिंग विषय आहे तो म्हणजे राजेश्वरी खरात. सर्वांनी फॅन्ड्री पिक्चर बघितला असेल. तर फॅन्ड्री पिक्चरमध्ये जब्याची जी सालू दाखवलेली आहे, जिचं नाव आहे राजेश्वरी खरात, तिने आज बौद्ध धर्म सोडून ख्रिश्चन धर्मामध्ये प्रवेश केलेला आहे, ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. तर त्याबद्दल आपण बोलणार आहोत. त्यामागचं कारण काय, इकडे कसं काम केलं जातं, कसा धर्म कन्वर्ट केला जातो, ह्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर नमस्कार, मी Vineet More, Marathi YouTube content creator. तर तुम्ही एक मानसिकता समजून घ्या. समजा आपण एका एखाद्या सामान्य कुटुंबात जन्माला आलो होतो, खूप प्रयत्न करतोय, पण प्रयत्न करून देखील आपल्या हाती यश लागत नाही. आणि जेव्हा यश लागत नाही, पैसा पुरत नाही, आपल्या इच्छा आकांक्षा जेव्हा पूर्ण होत नाहीत, तेव्हा अशा जे इतर धर्मातील लोक असतात ते अशा लोकांना शोधण्याचा प्रयत्न करतात, त्यांना शोधतात. तर ते कुठे शोधतात? तर एखादा थकलेला व्यक्ती जो मनाने खचलेला आहे, अशा व्यक्तीला ते पकडणार, त्याला सांगणार की तुमचा जो देव आहे तो तुमच्यासाठी काहीच करू शकत नाही, कारण त्याच्यात तेवढं सामर्थ्य नाहीये. पण तुम्ही जर आमच्या धर्मात आलात, आमच्या देवाकडे आलात, किंवा आता जर ह्या विषयाला धरून आपण बोललो तर तुम्ही जर आमच्या येशूकडे आलात तर तुम्हाला जे जे पाहिजे, हवं हवं ते सगळं तुम्हाला मिळेल. त्या बदल्यात ते तुम्हाला नोकरी द्यायचा आमिष दाखवणार, तुम्हाला घर देण्याचा आमिष दाखवणार, तुमचं अख्खं विस्कटलेलं जे आयुष्य असेल किंवा विस्कटलेला जर संसार असेल ते सगळं ते ह्या धर्म स्वीकारल्यानंतर पूर्ण करण्याचं ग्वाही देतात. आणि त्यानंतर ते सांगतात की तुमचा जो धर्मग्रंथ आहे, म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल आपण जर बोललो तर हिंदू धर्मातला पवित्र ग्रंथ म्हणजे भगवद्गीता. भगवद्गीता ही तुमच्यासाठी तुच्छ आहे, कारण त्याच्यातलं कृष्ण श्रीकृष्णाने दिलेले जे अध्याय असतील त्याचा तुम्हाला काहीच उपयोग नाही. त्यापेक्षा तुम्ही बायबल वाचा, आणि हे बायबल तुम्हाला फुकटमध्ये दिलं जातं.
आणि भगवद्गीता आपल्याला जर घ्यायची असेल तर त्यासाठी पैसा दिला जातो. पण तुम्ही विचार करा, जर एखादी गोष्ट तुम्हाला फुकटमध्ये मिळत असेल तर त्याच्यामध्ये नक्कीच स्वार्थ दडलेला असतो. तुम्ही साधी एक हनुमान चालीसा जरी घेतली छोटीशी, तर त्यासाठी देखील तुम्हाला दोन रुपये द्यावे लागतात. पण तुम्ही बायबल जर घेत असाल तर तुम्हाला इकडून फ्रीमध्ये बायबल दिलं जातं. त्यासाठी बाहेरच्या देशातून देखील फंड दिला जातो की तुम्ही जास्तीत जास्त ख्रिश्चन कम्युनिटी वाढवा आणि अशा लोकांना शोधा आणि त्यांचं धर्म परिवर्तन करा. असाच काहीसा प्रकार राजेश्वरी खरात हिच्यासोबत झाला. कारण तुम्ही जर बघितलं, फॅन्ड्री नंतर तिच्याकडे जास्त पिक्चरचे पिक्चर तिने साईन केले नव्हते. थोडेफार अल्बम्स असतील, रील्स असतील, त्याच्यामुळे ती लोकांपर्यंत पोचत होती. पण ग्रोथ अशी कोणतीच नाही. आर्थिक स्थितीमध्ये देखील तिच्या कोणताच बदल नाही. ती तर ती सांगते की माझी आई ख्रिश्चन आहे असं स्टेटमेंट देते. उद्या कोणीही सांगेल की माझी आई देखील मुस्लिम आहे किंवा वेगवेगळ्या धर्माचे जो एक्झाम्पल कोणी देऊ शकतं. मग ह्याला पुरावा काय? आणि असाच जर आमिषाला बळी पडून जर धर्म बदलत असतील असे लोक, आणि ह्या भूलतापांना जर बळी पडून कोणत्याही धर्मातले लोक धर्म परिवर्तन करतील करत असतील तर तुम्ही स्वतःशी सुद्धा एकनिष्ठ नाही आहेत. कारण तुम्ही ज्या स्वतःच्या धर्माचे होऊ शकला नाहीत तर तुम्ही कोणाचे व्हाल हा असा प्रश्न निर्माण होतो. आता अजून एक गोष्ट मी सांगणार आहे की ह्याच्यामध्ये देखील बिलिप्स्त अशी एक विधी आहे जी नदीवर किंवा समुद्र काठी केली जाते. त्याच्यामध्ये असं सांगितलं जातं की जो तुमचा जुना धर्म आहे तो तुम्ही आता सोडलेला आहे आणि तुम्ही नवीन धर्मात प्रवेश केलेला आहे. मला इतकाच प्रश्न विचारायचा आहे की राजेश्वरी खरात यापुढे स्वतःचं खरं नाव बदलणार आहे का? त्यानंतर बौद्ध धर्म स्वीकारल्यानंतर स्वीकार जेव्हा बौद्ध धर्मात होती तेव्हा ज्या सुविधा तिला मिळाल्या होत्या त्या सुविधा ती सोडणार आहे का? कारण तुम्ही जर बघितलं, बौद्ध धर्म देखील खूप प्राचीन आहे. शांततेचा धर्म म्हणून बौद्ध धर्माकडे बघितलं जातं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील सगळ्या धर्मांचा अभ्यास केल्यानंतर बौद्ध धर्म स्वीकारला होता, पण तो त्यांच्या पद्धतीने, तो त्यांच्या ठिकाणी बरोबर होता. पण बौद्ध धर्म सोडून ख्रिश्चन धर्मात जाण्याचं कारण काय?
कारण पैसा तर नसेल किंवा तिच्या मनातल्या इच्छा आकांक्षा ह्या बौद्ध धर्मात राहून पूर्ण होत नसतील म्हणून ती ख्रिश्चन धर्मात गेली आहे का, हा एक प्रश्न उपस्थित राहतो. आणि तुम्ही जर बघितलं तर हे जे ख्रिश्चन मिशनरी, आपण ख्रिश्चन मिशनरी बोलतो, ह्या ज्या असतात त्या आदिवासी पाड्यांमध्ये गोरगरीब लोकांना पकडून गोरगरीब लोकांच्या मनामध्ये त्यांचं हळूहळू स्लो पॉयझनिंग करून त्यांचा धर्म बदलण्याचं काम करत असतात आणि हे सपाट्याने वाढत चाललेलं आहे. ह्याला कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. त्यासाठी धर्मांतर कायदा देखील येणं गरजेचं आहे. कारण जर जबरदस्तीने कोणाचा माइंड वॉश करून जर एखादी व्यक्ती किंवा एखादा समुदाय किंवा त्या समुदायातले धर्मगुरू जबरदस्तीने कोणाला स्वतःच्या धर्मात जर आणत असतील तर हे देखील चुकीचं आहे. राजेश्वरी खरात काहीही जरी बोलली तरी तिने बौद्ध धर्म सोडला आहे आणि ती ख्रिश्चन धर्मात गेलेली आहे. त्यामुळे उद्या तिचं कोणतंही नाम नाव असू शकतं, फर्नांडिस असू शकतं, डिसोजा असू शकतं, अब्राहम असू शकतं, कोणी असू शकतं, एक्स वाय झेड. पण राजेश्वरी खरातला ज्या धर्मामुळे ओळख मिळाली, ज्या चाहत्यांमुळे ओळख मिळाली, त्यांनी तिला अक्षरशः ट्रोल केलेलं आहे. ते नाराज झालेले आहे राजेश्वरी खरातच्या ह्या अशा निर्णयामुळे. प्रत्येक अभिनेत्री अभिनेता हा वेगवेगळ्या धर्मात प्रवेश करत असतो आणि एखादा चांगला धर्म तो स्वीकारत असतो, पण त्याचबरोबर त्याने हे देखील बघणं गरजेचं आहे, आपला जो चाहता वर्ग आहे किंवा आपण जो विचार करतोय तो विचार कितपत योग्य आहे हे देखील स्वतः आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. कारण मनाला येईल तडकाफडकी आपण निर्णय घेतो आणि तिकडेच चुकतो. कारण इकडे आमिष दिलं जातं, पैशांचं आमिष दिलं जातं, सगळ्या गोष्टींचं आमिष दिलं जातं आणि ह्या गोष्टी सर्रास चालू आहेत, ह्याच्यावर कोणत्याही प्रकारे बंधनं नाही आहेत आणि त्याचमुळे हे असे प्रकार होत असतात. तर ह्या अशा प्रकारांना आळा देखील घालणं गरजेचं आहे. कारण जर प्रत्येक जण आपापला धर्म जबरदस्तीने वाढवण्याच्या प्रयत्नात राहिला तर हे धर्मयुद्ध सुरू होईल आणि प्रत्येक जण हा आपला धर्म वाढवायच्याच मागे लागेल आणि त्यामुळेच अराजकता माजण्याचं कारण देखील तितकंच प्रबळ होईल.
तर अशा गोष्टींना आपण आळा घालणं गरजेचं आहे. राजेश्वरी खरातने तिचा स्वतःचा निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयामुळे ती किती बरोबर आहे की की किती चुकलेली आहे हे तिला पुढे गेल्यावर समजणार आहे. त्यामुळे तिला ती ज्या धर्मात गेलेली आहे त्या धर्मासाठी तिला हार्दिक हार्दिक शुभेच्छा एवढंच सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन जहाल विषय मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.